माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकाकडून कोविड नाईन्टीन चाचणीला मिळतोय उत्तम प्रतिसाद. टेंभुर्णी केंद्रात एकशे चार कर्मचारी यांनी केली तपासणी. कोरोना महामारी परिस्थिती लक्षात घेता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांनी राज्यातील तेवीस नोव्हेंबर सोमवारपासून नववी ते बारावीपर्यंत वर्ग सुरू करण्यासंदर्भ योग्य उपाययोजना व निर्देशाचे पालन करीत सूचना देण्यात आल्या. त्या अनुषंगाने शिक्षण विभाग व आरोग्य विभाग विशेष खबरदारी घेत असताना जाफराबाद तालुक्यातील चार आर प्राथमिक आरोग्य केंद्रामधील टेंभुर्णी येथील ग्रामीण रुग्णालयातील तपासणी कक्षात माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकासह कर्मचारी कर्तव्यरूपी शासनाच्या आदेशाचे पालन करीत कोविड नाईन्टीनची तपासणी करताना दिसत आहे. आतापर्यंत टेंभुर्णी केंद्रात एकशे चार कर्मचारी यांनी कोविड नाईन्टीनची तपासणी केली आहे. या मोहिमेत आरोग्याची पूर्ण खबरदारी घेत टेंभुर्णी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Prakash Sable, doctor Zubair, doctor Mehetre, doctor Amol Wagh सह परिचारिका कर्मचारी.
महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार नववी, दहावी, अकरावी, बारावी यांच्या ऑफलाईन शाळा सुरू करण्याचं ठरलेलं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सर्व शिक्षक नववी, दहावी, अकरावी, बारावीचे कोविड नाईन्टीन ही चाचणी देण्यासाठी ग्रामीण रुग्णालय टेंभुर्णी येथे आलेलो आहोत. तर आम्ही सर्व काळजी घेऊन की सर्वांचा उत्साह द्विगुणित करून ही चाचणी आम्ही देण्यास तयार झालेलो आहोत.
नमस्कार. सतरा नोव्हेंबर दोन हजार वीसपासून बावीस तारखेपर्यंत, बावीस नोव्हेंबरपर्यंत माननीय जिल्हाधिकारी साहेब जालना, माननीय शिक्षणाधिकारी साहेब माध्यमिक जालना एस ओ यांच्या आदेशाप्रमाणे जालना जिल्ह्यातील आमचे सर्व शिक्षक बांधव मोठ्या उत्साहात कोरोना टेस्ट चाचणी करून घेण्यासाठी या ठिकाणी येत आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये व्यवस्थित नियोजनाद्वारे या ठिकाणी आमचे शिक्षक बांधव कोविड नाईन्टीन टेस्ट करून घेत आपल्या मनातील शंका दूर करत आहे आणि शिक्षकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि सर्व शिक्षकांनी या ठिकाणी कोविड चाचणी करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
माननीय जिल्हाधिकारी आणि सी ओ मॅडम यांनी सांगितलेल्या सूचनेनुसार ग्रामीण रुग्णालय टेंभुर्णी अंतर्गत आपल्या परिसरातील सर्व जिल्हा परिषद शाळा असतील, शैक्षणिक संस्था असतील, या अंतर्गत.